वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चंद्रपूर येथे राज्यात योग शिक्षकांवर उपासमारीची वेळ, बेमुदत उपोषणाला बसण्याचा इशारा महाराष्ट्र योग शिक्षक संघटनेच्या वतीने योग शिक्षकांनी राज्यमंत्री तथा पालकमंत्री यांना निवेदनातून केला आहे. संपूर्ण जग 21 जून योग दिनाच्या तयारीला असताना महाराष्ट्र राज्यात योग शिक्षकांवर उपासमारीची वेळ आली आहे. कोणतेही स्पष्ट स्वरूपात सूचना न देता कामावरून कमी करण्यात आले. 2019 पासून महाराष्ट्रात आरोग्यवर्धिनी केंद्र येथे आयुष्मान भारत योजनेअंतर्गत योग शिक्षकांना नियुक्त करण्यात आले. योगा हा दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. यामुळे अनेक असाध्य आजार बरे होऊन माणसांचे आरोग्य स्वस्थ राहण्यास मदत होते. आम्ही सर्व योग शिक्षक लोकांना आरोग्याविषयी जागरूक करून योग प्राणायामामुळे लोकांचे आरोग्य कसे स्वस्थ राहते हे कार्य आम्ही करीत असतो, परंतु आम्हाला प्रोग्राम इम्प्लिमेंटेशन प्लॅन फंड नाही असे कारण पुढे करीत कामावरून कमी करण्यात आले. जर आम्हाला पुन्हा रुजू केले नाही तर आम्ही बेमुदत उपोषणाला बसणार असल्याचा इशारा महाराष्ट्रातील योग शिक्षक संघटनेच्या वतीने योग शिक्षकांनी राज्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांना निवेदनातून केला आहे. राज्यातील योग शिक्षकांचे 4 महिन्यापासून पगार झालेले नाही. यामध्ये काही महिला एकल आहे, घटस्फोटित, विधवा अशा काही महिला आहेत. संपूर्ण घर उदरनिर्वाह करतात. असे बरेच पुरुष आहेत ज्यांच्यावर संपूर्ण घर त्यांचे आई बाबा आपलं पोट भरत होते. आता आम्ही करायचं काय? 2019 पासून 6 वर्ष झालेत यात नोकरी करताना. आता आम्ही वय झाल्यानंतर कोणत्या परीक्षा आणि कोणत्या नोकऱ्या करायच्या आता काही समजत नाही आहे. जर आम्हाला पुन्हा राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत योग शिक्षक यांचे बंद केलेले योगसत्र पुन्हा पूर्ववत सुरू केले नाही तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. योग शिक्षकच नाही तर त्यांच्यासोबत त्यांचे कुटुंबही निराधार झाले आहे. इथून समोर आम्ही बेमुदत उपोषणाला बसणार आहोत. या सर्व प्रकारच्या मागण्यांसाठी वर्धा आणि नागपूर येथील योग शिक्षकांनी राज्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांना महाराष्ट्र राज्य योग शिक्षक संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.